नमस्कार, मी महेश रुपनवर. आपली कृषी विभागाची जी योजना आहे कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा, या अंतर्गत आपण केळी पिकाची शेतीशाळा आयोजित केलेली आहे. माननीय कलेक्टर साहेब यांचा एक ड्रीम प्रोजेक्ट होता, उन्नत शेतकरी. तर उन्नत शेती आणि समृद्ध शेतकरी असा जो काही प्रोजेक्ट आहे, त्या प्रोजेक्टच्या अंतर्गत त्यांनी केळी पीक हे पुणे जिल्ह्यासाठी निवडलेलं होतं. त्याच्यामध्ये आपले दौंड तालुका, इंदापूर तालुका आणि बारामती तालुका असं एक क्लस्टर आहे. तर त्याच्यामध्ये काय झालं की आता मागं आपली बरीचशी चर्चा झालेली की जळगावचं तापमान जास्त वाढल्यामुळं आपल्याकडं त्याच्यावर अगेन्स्ट फेवरेबल तापमान असल्यामुळं आपल्याकडं बऱ्यापैकी इंदापूर असेल, दौंड असेल या भागामध्ये केळीचं क्षेत्र वाढत आहे. तर त्याचाच एक आपण एक विषय डोक्यात ठेवून आपण दौंड तालुक्यामध्ये आत्मांतर्गत एक शेतीशाळा आयोजित केली. तर ती केळी पिकाची शेतीशाळा आयोजित केली. आजचा आपला तिसरा वर्ग आहे. या वर्गामध्ये आपण विविध प्रकारची लागवडीपासून ते काढणी पश्चात तंत्रज्ञानापर्यंत या वर्गाच्या माध्यमातून माहिती देणार आहे. आज आपल्या इथं टेंभुर्णीवरनं आणि आपले इतर शेतकरी जे आहेत ते आलेले आहेत आपलं मार्गदर्शन करण्यासाठी. तर मी त्यांचं आपल्या सर्वांच्या वतीने स्वागत करतो आणि मी संदीप नाना केचे यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मार्गदर्शन चालू करावं.
मी संदीप नाना केचे, मी एक शेतकरी आहे. मी अनुभव इथं सगळ्याला देण्यासाठी आलेलो आहे. गावाचं नाव माझं गाराकुलं, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. विशेष म्हणजे ह्यांच्या क्षेत्रात आम्हाला एकच आढळलं, ह्यांची प्लांटेशन चांगलं आहे, ग्रोथ चांगला आहे, पण पाण्याचं व्यवस्थापन थोडंसं जास्त होतं आहे. पाणी व्यवस्थापन व्यवस्थित होत नाही आणि बेडची साईज जी पाहिजे ती नाही आहे, कारण की बेडला मध्ये लवाण राहते, जी लवाण राहिलं नाही पाहिजे, बेड असं तव्यागत झाले पाहिजे आणि तेवढीच कमतरता वाटते, दुसरं काय नाही. आणि न्यूट्रिशन लेवल सांभाळली पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम केळीत आज काय आहे तो न्यूट्रिशन लेवल. शेतकऱ्यासनी न्यूट्रिशन लेवल म्हणजेच काय माहीत नाही. नत्र 270, फॉस्फरस पोटॅश 400, मग किती बॅग द्यावा लागतोय आणि कशी शेती केली पाहिजे आणि जीवाणू कधी सोडले पाहिजे, कुठले सोडले पाहिजे, ही आपण इथं सगळ्यांना मदत म्हणून किंवा एक ज्ञान म्हणून वाटण्यासाठी आलो, एवढं बोलतो मी.
थोडं इथं काय
आता चर्चा म्हणजे आपली चर्चा.
नाही, आता जे आपण आलो का? होय ना, ना, आता काय सांगा माहिती आहे का?
2 मिनिटं.
तुम्ही आणि काका असं सांगा की आपण तिसरा प्लॉट आहे आता आपण बघितलेला, तुम्हाला काय जाणवलं त्या पहिल्या प्लॉटमध्ये, काय जाणवलं दुसऱ्या प्लॉटमध्ये, काय जाणवलं?
माझी तिथं काय जाणवलं ते
काका काका बोल.
मी अरुण काका गाडे, राहणार चांदस, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. मी आज 10 वर्ष झालं केळी क्षेत्रामध्ये काम करतोय आणि माझं काही लयच असा केळीमध्ये मी केळी तज्ज्ञ म्हणणार नाही, पण मी अनुभवातून पुढं आलेला शेतकरी आहे. मी प्रॅक्टिकली खूप अनुभव घेतले केळीमध्ये आणि त्याच्यामुळं मी अनुभवातनं मला थोरात साहेबांना माझ्याकडे यायचे नेहमी थोरात साहेब, मला वाटतं 6 महिने आमचं येणं जाणं असं. थोरात साहेब बरेच वेळा म्हणले तुम्ही आमच्याकडे या, आमच्याकडे या. पण आता योग असा आला की मला आपण एक चांगले शेतकरी गोळा करा, आपण त्यावेळेस येऊ आणि शेतकऱ्यांना मार्गदर्शन करू. पण त्या हिशोबानं आम्ही नियोजन केलं. अतिशय तर तुमची शेती पण एकदम चांगली आहे, म्हणजे आमच्यापेक्षा पण जमीन तुमची चांगली आहे केळीची. त्याच्यामुळं भविष्यात तुमच्या भागामध्ये आता भरपूर क्षेत्र वाढायला लागलं, पाठीमागं नव्हतं. आता या पर्यायचं भरपूर प्रॉब्लेम होते तुमच्याकडं. पण आता व्यापारी तसे तुमच्याकडे पण लोकलचे पण व्यापारी इथं जवळ आहेत, पुणे जवळ असल्यामुळं तुम्हाला लोकलची पण काय अडचण येणार नाही. त्यामुळं चांगलं भविष्यकाळ तुमच्यासाठी केळीसाठी चांगला आहे.
एक्सपोर्ट पण चांगला होऊ शकतं.
हो, एक्सपोर्ट पण चांगलं होऊ शकतं.
अण्णा.
अण्णा या. बोला बोला.
नमस्कार, मी संजय यशवंत जगताप. माझं गाव आहे पंधरे, बारामती तालुक्यामध्ये पंधरे गाव आहे माझे. मी गेली 20 वर्षापासून शेती करतोय, केळीची शेती करतोय आणि केळीचं क्षेत्र वाढणं हे सर्वात महत्त्वाचं आहे. केळी आपल्या ह्या भागामध्ये पंधरे बारामती असेल किंवा हा दौंड हा परिसर बघितला तर केळीला क्षेत्र जे आहे ते अगदी चांगलं आहे. ह्या ज्या आत्ता बघतोय आपण रस्त्याच्या कडेच्या सगळ्या जमिनी, तर केळी पीक अगदी उत्तमरित्या, उत्तमात उत्तम ह्या जमिनीमध्ये येऊ शकतं. थोडं आता नाना म्हटले तसे न्यूट्रिशन लेवल आणि पहिले 4 महिने सगळ्यात महत्त्वाचे आहे. तुम्ही 4 महिने डोळ्यात तेल घालून त्याच्यात काम करा, तुमचं यश तुमच्याबरोबर आहे. आणि व्यापाऱ्यांचा प्रश्न राहिला, टेंभुर्णी वगैरे किंवा आता हे अरुण काका नाना आलेत त्या भागामध्ये एवढं क्षेत्र आहे का आपल्या इथं जसं ऊसाचं पीक दिसतंय तसं तिथं तुम्ही किती किलोमीटर गेला तरी केळीच दिसते. त्याच्यामुळं तिथं भरपूर व्यापारी आहेत. तर आपल्या इथं तसं व्यापाऱ्यांचं जाळं वाढायसाठी आपल्याला क्षेत्र वाढवायला पाहिजे. आपल्याला उलट पुणा किंवा मुंबई जवळ आहे, क्षेत्र वाढलं तर त्यांच्यापेक्षा आपल्याला ते प्राधान्य देतील. तर भविष्यात आपण क्षेत्र वाढायसाठी प्रयत्न करायला पाहिजे. त्या दृष्टीने आपण हा ग्रुप केलेला आहे. पंधऱ्याचा ग्रुप असेल, तुमचा इथला खुटबावचा ग्रुप आहे, नाना केचे, तसे अरुण काका आपल्याला सहकार्य करायला म्हणजे व्यापाऱ्यांचा देखील सहकार्य करायला ते सदैव तयार आहेत. परवा आमच्या इथं ते सिरियाचे एक्सपोर्ट इम्पोर्ट करणारे लोक, तसं शिंदे म्हणून त्या भागातले एक्सपोर्टर आहेत, ते घेऊन आले होते. भविष्यात इथं क्षेत्र वाढेल तसं तिकडचे व्यापारी इथं येण्यासाठी ते निश्चितच मदत करतील आपल्याला.
अण्णा, तुमचं काय मत आहे?
मी महेंद्र थोरात, राहणार खुटबाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे. आता हा प्लॉट उभा आहे तो माझा प्लॉट आहे ॲक्च्युली. आता 45 दिवसाचा प्लॉट झालेला आहे. जैन कंपनीची रोपं आहेत. साधारण 2533 झाडं लावलेली आहेत. अजून व्हायरसचं झाडं म्हणजे एकही अजून व्हायरसची झाडं काढलेली नाहीत त्याच्यावर किंवा निघालेलं नाही. पण जरी माझा प्लॉट जरी बऱ्यापैकी दिसत असला तरी मला काय म्हणायचं, मला सगळ्या शेतकऱ्यांना हे सांगायचे की पहिले लागणीपासून तुम्ही प्रॉपर न्यूट्रिशन आणि प्रॉपर NPK तुम्ही सांभाळलं आणि पाण्याचं नियोजन केलं. माझ्याकडनं थोडंसं पाणी जास्त झालं मान्य आहे, बेड पण थोडासा चुकलेला आहे, पण पुढच्या वेळेस मी सुधारणा करेन. पण NPK आणि प्रॉपर न्यूट्रिशनचं जर मॅनेजमेंट केलं तर तुमचा प्लॉट हे 100% चांगला येतो. आमच्याकडे प्रॉब्लेम एकच येतो, मी गेली 7 वर्ष झालं काही लावते, दरवर्षी एक्सपोर्ट पण करतो, पण आमच्याकडे प्रॉब्लेम येतो व्यापाऱ्यांचा. व्यापारी आमच्याकडं सगळे एक्सपोर्टचे व्यापारी सगळे टेंभुर्णी, माढा त्या भागातलेच सगळे इकडे यायला थोडंसं हे करतात किंवा तिथल्यापेक्षा 4-4 रुपये रेट आम्हाला कमी दिसतात.
कमी मिळतात. तर आमच्याकडे थोडीशी, कारण प्लॉट कमी आहेत, तर जर आमच्याकडे प्लॉट वाढले, सगळ्या शेतकऱ्यांनी त्यात जर भाग घेतला, जर प्लॉट वाढले तर आमच्याकडे जास्त व्यापारी येतील आणि आम्हाला त्याचा कॉम्पिटिशनवर जास्त रेट मिळेल. तर ते तेवढीच एक आमची अजून जरा भर निघाली पाहिजे. तर आता आम्हाला ते सगळे शेतकरी आहेत, नाना केचे साहेब, अरुण काका आहेत, देशमुख सर आहेत, यशवंत भोसले साहेब आहेत, यांच्याकडनं आम्हाला पुढं मार्केटिंगसाठी फार मोठा उपयोग होईल व्यापाऱ्यांकडनं, म्हणून आम्ही त्यांचं मार्गदर्शन घेतोय.
साहेब, केळी हा पिकाचा आता इथं सगळा बोलबाला चालू आहे. अनेक शेतकरी आलेले आहेत, शेतीचे मालकसुद्धा आहेत. तुम्ही शास्त्रज्ञ म्हणून काम करताय, शेतीवरती आता तुमचा अभ्यास चालू आहे. तुमचं मत काय राहील या पिकाविषयी आणि या शेतीविषयी?
नमस्कार, डॉक्टर विनोद पाटील. भांडगावला आमची कंपनी आहे डायना बायोटेक, SV biotech. आणि नानांना आणि महेंद्र अण्णांना म्हणजे इथं 10-12 वर्षापासून मी आहे, येत येत गेलो आहे, भेटत गेलो आहे. यांची शेती पद्धत पाहिलेली आहे. एकदम ॲम्बिशियस आहेत, एकदम पॅशनेट आहेत, फार उत्साही आहेत. नवीन नवीन प्रकार यांच्याकडनं शिकतोय मी पण. मी पण एक शेतकरी आहे. माझं गाव लातूरमध्ये आहे, उदगीरला. आमच्याकडं मराठवाडा आहे. पाणी चुकून, पाऊस चुकून पडतो आमच्याकडे, पावसाळा नावाचा प्रकार नाही आहे. तर त्यामुळं ना आम्हाला शेतीमध्ये पाणी फार व्यवस्थित वापरायला लागतं. दुसरी गोष्ट, आता इथं माझी कंपनी जी आहे, आम्ही एक्सपोर्ट करतो, व्हॅक्सिनचे प्लांट लावतो. मी व्हॅक्सिनचं सायंटिस्ट आहे. पण 5 वर्षापासून मी काम करतो युनिसेफसोबत. तर मी 35 वर्ष फॉरेनमध्ये काम करतो. इंडियात कमी राहतो, बाहेर जास्ती राहतो. मी सगळ्यांना तुम्हाला एकच सांगू इच्छितो आहे, बाहेर असताना 25 वर्षापूर्वी युनिसेफमध्ये मी प्रेझेंटेशन दिलेलं. 6 महिने तिथं बर्फ असतो युरोपमध्ये, अमेरिकेमध्ये. 4 महिने पाणी निचरा होत असतं. 4 महिन्यामध्ये उरलेल्या काळामध्ये त्यांना भरपूर अन्नधान्य काढायचं असतं आणि घरात साठवून फॅमिली वर्षभर जीवन ठेवायचे असते. म्हणून त्या लोकांनी फर्टिलायझर बनवले, जास्तीत जास्त उत्पन्न काढायचं. गाई डुकरं खातात, त्यांना वाढवण्यासाठी हार्मोन्स टाकले आणि तो बिझनेस मी इकडं पर्कोलेट होता. आपल्याकडे कुठलीही गोष्ट 25 वर्षांनी येते, पण तिकडं नपुसक झाले, मुलं बाळं होत नाही, जवान मुलं 15% आहेत, आपण 65% आहे. तो इकडं प्रादुर्भाव येऊ नये म्हणून आम्ही WHO सोबत, युनिसेफसोबत इंडियामध्ये फसाई आणि CI सोबत काम करतो. फसाईला काय, सगळे जे केमिकल्स आहेत ज्याच्यामुळं आता पावला पावला तुम्हाला फर्टिलिटी सेंटर दिसतील, तर तो प्रकार वाढत जाणार आहे. ते थांबवण्यासाठी या केमिकल्सवर काम चालू आहे. कालांतराने काही वर्षांनी हे केमिकल्स हळूहळू हळू बॅन होतील, बंद होतील. कारण काहीतरी गर्भाशयाला प्रॉब्लेम करतं, काहीतरी कॅन्सर करतं, काहीतरी कलोनमध्ये कॅन्सर करतं, काही BP वाढवतं, म्हणून चालता चालता लोक मरताना तुम्ही पाहताय. हे केमिकल थांबवायचे असतील आणि बायो फर्टिलायझर वापरायचे असतील तर फॉरेनचा बिझनेस इथं रुजवायच्या आधी आपल्या कंपन्यांनी बायो फर्टिलायझर्स बनवलं पाहिजे. या एका गोष्टीवर आम्ही काम करतो. आमच्या भांडगावला कंपनी तुम्ही येऊन पहा, केळी आहे, 5 महिन्याची आहे, एक दाणा केमिकल त्याला वापरलेलं नाही. रुपनवर साहेब तुम्ही आला होता, तो ऊस बघितला तुम्ही, तर त्यालाही एक दाणा केमिकल न वापरता खडकामध्ये, पण तो जो बॅक्टेरिया आहे ना, हे सगळं चुना माती वगैरे खाऊन टाकतो.
एक गोष्ट आपण विसरलोय, आपण हिंदू लोक आहे, भारतीय आहे, पंचमहाभूतावर आपलं सगळं हे आहे, बेसिस आहे. तर हवेमध्ये 70% नायट्रोजन आहे, 70% नायट्रोजन जमिनीत गेलं पाहिजे. तुम्ही आम्ही नायट्रोजन नाही घेऊ शकत, वनस्पती नाही घेऊ शकत. तिसरी प्रजाती आहे, त्याला म्हणतात बॅक्टेरिया, जीवाणू. तर ते बॅक्टेरिया 70% नायट्रोजनला इनऑर्गॅनिकचा ऑर्गॅनिक करून प्लांटला उपलब्ध करून देऊ शकतात. तुम्ही जे काही फर्टिलायझर टाकताय शेतामध्ये ते सुद्धा इनऑर्गॅनिक आहे, ऑर्गॅनिक काही नाही आहे, पण त्याला सुद्धा इनऑर्गॅनिकचा ऑर्गॅनिक करण्यासाठी बॅक्टेरियाच लागणार आहे.
मी जरा फोन करतो मीटिंगमध्ये.
मग ते बॅक्टेरिया वेगवेगळ्या प्रकारचे बॅक्टेरिया आहेत. समजा pH वाढला आहे जमिनीमध्ये, आपण फर्टिलायझर खूप टाकल्यामुळं pH जमिनीचा वाढलेला आहे, तर तो आपणाला हे करायला लागेल, न्यूट्रल करायला लागेल. साऊथमध्ये pH कमी झालेला आहे, उत्पादन कमी व्हायला लागलं आहे, खर्चे वाढायला लागलेला आहे, पण टेम्परेचर वाढत जाणार आहे. 2042ला 2.8 डिग्री टेम्परेचर वाढणार आहे. तुम्ही यावर्षी बघताय थोडं थोडं तापमान वाढतंय, तसं पावसाचं प्रमाण वाढतंय, इव्हॅपोरेशन होणार, टेम्परेचर वाढलं की इव्हॅपोरेशन, पाणी हवेत जाणार, कुठंतरी पडणार आणि ढगफुटी झाली वगैरे, क्लाउड बस्टिंग झाली म्हणतो आपण, ते होत राहणार आहे. तर ऋतू हा नावाचा प्रकार काही वर्षांनी राहणार आहे. तर त्याच्यासाठी आत्ता काहीतरी करायला पाहिजे. आपल्या प्रत्येक घरातून प्रत्येकजण सिटीमध्ये जातोय, मुलांचं इकडं शेतीकडे लक्ष नाही. मग शेतीमध्येच असं काहीतरी सुदृढ करायला लागेल, फेकलं तर धान्य काहीतरी निघायला पाहिजे आणि तंत्रज्ञान आलं पाहिजे. आता ॲग्रिकल्चरच्या लोकांनी सगळ्यांनी तंत्रज्ञान विकसित करायला पाहिजे. Minimum fertiliser plus bio fertiliser ह्याचं एक्सपेरिमेंटेशन R&D करून केमिकल्स कमी करणे, बायो वाढवणे, आणि तुम्ही घराघरात हे बॅक्टेरिया वाढवू शकता. तर आमचा प्रोजेक्ट एवढाच आहे, तुम्हाला घराघरात आम्ही शिकवणार आहे. तुमचं जे ऑर्गॅनिक वेस्ट निघतं फार्मिंगमध्ये त्याला वापरून त्याच्यात बॅक्टेरिया टाकून वाढवून तुम्ही द्यायला पाहिजे. तर याच्यासाठी पुढच्या महिन्यामध्ये आम्ही एक आपण डिस्कस करून ठरवू, कंपनीमध्ये एक आम्ही चर्चा ठेवणार.